भोसरीचे प्रथम आमदार माननीय श्री विलास शेठ लांडे पाटील यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विलास शेठ लांडे मित्र परिवार आणि राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळ भोसरी. मी पहिली लोकसभा निवडणूक लढविली ती लोकसभेची, तेव्हा पिंपरी चिंचवड बारामती लोकसभा मतदारसंघात असे. त्या पहिल्याच निवडणुकीच्या निमित्ताने माझी विलास लांडे यांची भेट झाली. त्या भेटीचे रूपांतर पुढे स्नेहात झाले. पिंपरी चिंचवड शहराचे आजचे जे विकासात्मक रूप दिसत आहे त्यामध्ये राष्ट्रवादीचे नेते विलास लांडे यांचा मोलाचा वाटा आहे, हे मान्यच करावे लागेल. शहराचा विकास करताना प्रसंगी कठोर निर्णय घ्यावे लागले. त्यावेळीही राजकीय फायदा तोट्याचा विचार न करता विलास लांडे यांनी शहराच्या व्यापक हिताचा विकासाचा ध्यास घेत ठाम निर्णय घेतले. त्यांच्या या कार्याची पक्षाकडे नेहमी नोंद राहणार असून अशा सच्चा जनसेवकास वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. विलासरावांशी खूप जुना स्नेह आहे. त्यांचे वडील विठोबा लांडे नगरसेवक होते. तसेच वारकरी संप्रदायामध्ये देखील त्यांचे मोठे काम आहे. तोच वारसा घेऊन विलासरावांनी राजकारणामध्ये पदार्पण केले. त्यांच्या मनात नेहमी विविध कल्पना असतात, त्या विकासाशी निगडीत असतात. अत्यंत निर्मळ मनाचं हे व्यक्तिमत्व असून एकाच वेळी समाजकारण, राजकारण, वारकरी संप्रदाय, उद्योग, शिक्षण क्षेत्रात त्यांचा असणारा वावर थक्क करणारा आहे. त्यांनी उभारलेली अनेक विकास कामे लक्षवेधी आहेत. विशेषतः लांडेवाडी चौकातील शिवसृष्टी व राजमाता जिजाऊ प्रवेशद्वार, त्यांच्या देवघरामध्ये असणारा पवार साहेबांचा फोटो मला नेहमीच प्रभावित करत आहे. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य. भोसरीचे प्रथम आमदार माननीय विलासरावजी लांडे पाटील यांनी अनेक विकास कामे केली. पालखी मार्गापासून संत सृष्टीपर्यंत अनेक विकास कामे. चऱ्होली, दिघी आदी गावांतून पुणे आळंदी मार्ग जातो. या मार्गावरती दिवसेंदिवस वाढणारी वाहतूक डोकेदुखी झाली होती. त्यामुळे या मार्गाचे विस्तारीकरण व्हावे यासाठी विलास शेठ लांडे यांनीच पाठपुरावा केला. त्याला अजितदादांची साथ लाभली आणि आजचा भव्य आणि सुसज्ज महामार्ग साकारला आहे. आज संपूर्ण पुणे पिंपरी चिंचवडमध्ये हा रस्ता उत्तम रस्ता म्हणून ओळखला जातो. वारकरी संप्रदायाची पताका उंचावली. विलास शेठ लांडे पाटील यांच्या घरात पंढरीची वारी आहे. वारकरी संप्रदायातील हे कुटुंब भक्तिभाव जपतेच, शिवाय जनसेवा हीच ईश्वर सेवा मानत असते. अशी कितीतरी लक्षवेधी आणि भरीव कामे करणाऱ्या भोसरीचे प्रथम आमदार विलास शेठ लांडे यांचे कामच बोलते असंच आहे. भोसरीचे प्रथम आमदार माननीय श्री विलास शेठ लांडे पाटील यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.